पालघर जिल्ह्यातील जे वाढवण बंदर आहे त्याला सुद्धा मंजुरी मिळालेली आहे. एकूणच पाहायला गेलं तर पालघर जिल्ह्यामध्ये वाढवण बंदराला मोठ्या प्रमाणात विरोध होत आहे. स्थानिक शेतकरी, कोळी बांधव कुठेतरी संकटात येणार आहेत. तर या संदर्भात आपण काय म्हणाल?
नाही, बाब अशी की मी पालकमंत्री असताना सुद्धा वाढवण बंदराचा प्रश्न निर्माण झाला होता. शेवटी देशाचा विकास होताना काही गोष्टी करणं गरजेचं असतं, परंतु ते करताना ज्यांच्या परिसरात होतं त्या लोकांचं पुनर्वसन होणं, पहिल्यांदा पुनर्वसन, नंतर तुमचा कसलेला असलेला प्रकल्प. आता वाढवण बंदराच्या बाबतीमध्ये पालघर जिल्ह्यातील त्या ठिकाणी एक पर्टिक्युलर मासा आहे, त्याचं म्हणजे ग्रोथ तिथे थांबणार आहे वगैरे वगैरे अशा प्रकारची तक्रार तेव्हापासून आहे. जर का त्या ठिकाणचे शिष्टमंडळ जर का त्या ठिकाणी बंदर मंत्र्यांना आणि मुख्यमंत्र्यांना, उपमुख्यमंत्र्यांना भेटले असेल, त्याचं जर एखादं निवेदन आपल्यामार्फत जरी माझ्या व्हॉट्सअपला तुम्ही पाठवलं तरी संबंधित खात्याच्या अधिकाऱ्यांशी, ती केंद्र सरकारची असो किंवा राज्य सरकारची, तशी बोलून या लोकांच्या आयुष्याची माती होणार नाही याचा बंदोबस्त आपण करू.
सर, ऐरोली मतदारसंघावर शिंदे गटाने दावा केलेला, आमची ती ताकद आहे असं म्हटलंय.
अरे हे बघा, प्रश्न असा आहे की लोकशाहीमध्ये ज्यावेळेला तुम्ही एकत्र ज्यावेळेला लढता त्यावेळेला प्रत्येक पक्षातल्या कार्यकर्त्याला वाटतं आणि वाटण्याच्यामध्ये काही गुन्हा नाही. ओके.